पोलीस विभागाला शेवटी त्यांची गुप्तचर यंत्रणा असते आणि इंटेलिजन्सच्या मार्फत अशा कारवाया रोखण्याकरता आपण अनेक वेळा प्रयत्न करत असतो. 100%च आपण सगळ्या कारवाया रोखू शकतो असंही नाही, परंतु नक्कीच मागील जर का आपण 10 वर्षाचा जर का आपण रेकॉर्ड पाहिला तर नक्कीच अनेक कारवायावर आपण रोखू देखील शकलेलो आहोत. आपले इंटेलिजन्स अतिशय उत्तमरित्या काम करते. आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री म्हणून त्यांचा कारभार अतिशय उत्तमरित्या हाताळत आहेत. सन्माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी राज्यामध्ये ज्या पद्धतीने कायदा सुव्यवस्था हाताळली त्याचं कौतुक आजही होत आहे. म्हणून मला वाटतं महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये कुठेही वातावरण बिघडणार नाही ह्याची आम्ही खात्री घेत आहोत आणि पोलीस यंत्रणा ही सक्षम आहे आणि ती अलर्ट आहे.
रायगडचे पालकमंत्रीपदी माझी वर्णी लागेल असं भरत शेठ आत्मविश्वासाने सांगतायत.
आमची तर इच्छा आहे, मी तर पहिल्या दिवशी पण सांगितलं होतं रायगडचे पालकमंत्री सन्माननीय आमचे भरत शेठच झाले पाहिजेत. शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, शिवसेनेचा बालेकिल्ला हा शिवसेनेकडेच असला पाहिजे.
विजय वडेट्टीवार यांनी जो आहे ना माध्यमांवरती खापर फोडलेलं आहे. त्यांनी म्हटलं की काल असं वक्तव्य पहलगाम हल्ल्यासंदर्भामध्ये.
आता ते ऑन रेकॉर्ड आहे ना, माध्यमांवरती खापर फोडून उपयोग काय? ते जे ते बोलले ते ऑन रेकॉर्ड आहेत, त्यांचं व्हिडिओ आम्ही देखील पाहिलं, त्यांचं वाक्यच ते तसं होतं. आणि म्हणून वाटतं आता अंगाशी आल्याच्या नंतर मग थोडं काहीतरी कारणं देत बसायचे, कोणाची तिथे त्याचं खापर फोडायचा प्रयत्न करायचा, परंतु त्यांनी केलेलं वक्तव्य अतिशय चुकीचं आहे. ते माझ्यापेक्षा अनेक वर्षांनी सिनियर आहेत, परंतु आज एक विरोधी पक्ष नेते म्हणून राहून गेलेली व्यक्ती राज्यामधली, त्यांनी अशा पद्धतीने वक्तव्य करणे अपेक्षित नव्हतं.
दत्ता दळवी यांनी पण आता शिवसेनेमध्ये प्रवेश केला. एक काळ होता जेव्हा त्यांनी शिंदेंवर टीका केली होती, त्यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल.
नाही बघा, शेवटी मुंबईमध्ये ज्या पद्धतीने माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेची वाटचाल पुढे जाते, शेवटी हळूहळू सत्य प्रत्येकापर्यंत पोहोचतंय ना. आणि हे सत्य जेव्हा शिवसैनिकांना कळतं की खरी शिवसेना म्हणजे आम्ही जे बोलतो म्हणजे खरी शिवसेना म्हणजे नक्की काय, हिंदुत्वाचा विचार फक्त तोंडावर न ठेवता तो उरामध्ये देखील बाळगला पाहिजे आणि ते माननीय एकनाथ शिंदे साहेब करतायत. आणि हे जेव्हा सत्य शेवटच्या शिवसैनिकांपर्यंत पोहोचतंय, शिंदे साहेबांची खरी भूमिका ही जेव्हा शिवसैनिकांपर्यंत पोहोचते त्यावेळेला सगळे आमच्यासोबत जोडले जात आहेत. आणि म्हणून मागचं मागे ठेवून पुन्हा नव्याने सुरुवात करून आपल्या मुंबईमध्ये हिंदुत्वाचा भगवा झेंडा हा फडकला पाहिजे, ह्यासाठी आम्ही सर्व, मला विश्वास आहे की सर्व शिवसैनिक आम्ही सर्व एकत्र येऊ आणि येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये शिवसेनेचा भगवा झेंडा हा नक्कीच महानगरपालिकेवरती आम्ही फडकवू.
कदम साहेब, एक शेवटचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की कदम आणि राणे या कुटुंबाचं जे शाब्दिक चकमक होती ही यापूर्वी पाहायला मिळते, आता पुढच्या पिढीत पाहायला मिळत आहे. कारण तुम्ही म्हणता महायुतीत सर्व काही आलबेल आहे, मात्र नितेश राणे यांचं वक्तव्य.
नाही नाही बघा, माननीय रामदासभाई आणि माननीय नारायण राणे साहेबांनी त्यावेळेला जो संघर्ष झाला तो दोन पक्षामध्ये असला तो संघर्ष होता. त्यावेळेला सन्माननीय राणेसाहेब शिवसेना सोडून गेले होते, वंदनीय बाळासाहेबांचे त्यावेळेला आदेश असायचे आणि त्यावेळेला तो संघर्ष झाला. परंतु त्या संघर्षाशी मला वाटतं माझं आणि नितेश राणेंचं नातं जोडू नये. तो काळ वेगळा होता, तो संघर्ष वेगळा होता. आज मी आणि नितेश दोघे आम्ही मित्र आहोत, आम्ही दोघेही मंत्रिमंडळामध्ये आहोत. ठीक आहे, एखाद्या गोष्टीवरती आमचा काही वादविवाद झाला असेल, पण तो काही कायमस्वरूपी काय आम्ही बाळगून काय सोबत पुढे जाणार नाही. वाद झाला, आम्ही तो सोबत एकत्र बसून मिटवू. आता आमच्या घरातलं भांडण आता घरातच राहू द्या, आता नका तुम्ही विषय काढू.